गोव्यात गेले 8 दिवस चित्रपट रसिकांसाठी पर्वणी ठरलेल्या 56व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फीचा आज रंगतदार सोहळ्यानं चित्रपटसृष्टीतल्या कलावंतांच्या मांदियाळीत समारोप झाला. या कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल. मुरुगन, माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि इतर मान्यवर उपस्थित होते. इफ्फी भारतीय सिनेमाला जागतिक मंचावर नेत असतानाच युवा सर्जनशील कलाकार आणि निर्मात्यांना एक सशक्त मंच उपलब्ध करून देत आहे, असं मुरुगन यावेळी म्हणाले. यंदाच्या इफ्फी दरम्यान आयोजित वेव्ज फिल्म बाजार अंतर्गत 1000 कोटी रुपयांची उलाढाल झाल्याचं त्यांनी सांगितलं. यंदा पहिल्यांदाच इफ्फीमध्ये 50 महिला चित्रपट निर्मात्यांचे सिनेमे दाखवले गेले. यातून सरकारचा महिलांप्रतीचा सर्वसमावेशक दृष्टिकोन प्रतिबिंबित होतो, असं त्यांनी सांगितलं. यंदाच्या इफ्फीमध्ये गुणात्मक आणि संख्यात्मक दोन्ही स्वरूपात सुधारणा दिसली, असं जाजू यांनी यावेळी सांगितलं. इफ्फीनं जागतिक मनोरंजन विश्वात एक महत्त्वाचा महोत्सव म्हणून आपलं स्थान पक्कं केलं आहे, असंही ते म्हणाले. डॉक्टर प्रमोद सावंत यांनी या आयोजनात सहभागी सर्वांचे आभार मानले आणि पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. अ युजफुल घोस्ट या थाई चित्रपटाच्या प्रदर्शनानं महोत्सवाची सांगता झाली. या कार्यक्रमाला किरण शांताराम, रमेश सिप्पी, रणवीर सिंह, ऋषभ शेट्टी, शेखर कपूर, नवाजुद्दीन सिद्दीकी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 56व्या इफ्फीच्या सांगता सोहळ्यात ज्येष्ठ अभिनेता रजनीकांत यांना चित्रपट